श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, तुमच्या आयुष्यात जी संकटे येतात, ज्या अडचणी येतात, त्या तुम्हाला खाली खेचण्यासाठी, तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात, तर तुम्हाला नवीन दिशा देण्यासाठी, तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाण्यासाठीच येत असतात, हे लक्षात ठेवा. ही संकटे, या अडचणी जर तुमच्या आयुष्यात आल्याच नाही तर तुम्ही पुढे जाण्यासाठी, आयुष्यात काहीतरी बनण्यासाठी, काहीतरी मोठे करून दाखवण्यासाठी प्रयत्नच करणार नाही. आहे त्याच परिस्थितीमध्ये अडकून तसेच रडत दुःखी होऊन जीवन जगत बसला असता. ही संकटेच तुम्हाला काहीतरी करण्यासाठी तुम्हाला धक्का देत असतात, तुम्हाला झोपेतून उठवत असतात. तुमच्या यशाच्या मागे सर्वात मोठा वाटा हा तुमच्या संकटांचा, तुमच्या अडचणींचाच असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर का तुमच्या आयुष्यात खूप संकटे येत असतील, खूप अडचणी येत असतील, तर त्यावेळेस घाबरून न जाता आता तुमचे जीवन बदलण्याची वेळ आलेली आहे हे तुम्ही समजून जावा. ही संकटे तुम्हाला हे सांगण्यासाठी आलेली आहेत की तू आता थांबू नकोस, प्रयत्न कर, कष्ट कर. तुला मोठे बनवण्यासाठी, तुझे अस्तित्व निर्माण करण्यासाठी, तुझी मदत करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत, हे ती संकटे तुम्हाला सांगत असतात.
संकटे येताना ही कधीही एकटी येत नाहीत, तर ती येताना संधी देखील घेऊन येत असतात. आणि तुम्ही फक्त त्या संकटांना, त्या अडचणींना पाहून घाबरता, रडत बसता, तुमच्या देवाला दोष देत बसता. पण त्या संकटांच्या मध्ये लपलेली संधी मात्र तुम्ही पाहत नाही. आणि संधी न पाहिल्यामुळे आहे तसेच दुःखाचे जीवन तुम्ही जगत राहता. तुमच्या नशिबाला, तुमच्या देवाला तुम्ही दोष देत राहता. ही संकटे तुमचे नशीब बदलवण्यासाठीच आलेली आहेत हे लक्षात घ्या. लोखंडाला जितके तापवाल ते आणखीन मजबूत बनत असते. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात येणारी ही खूप सारी संकटे तुम्हाला तापवण्याचे, तुम्हाला घडवण्याचे काम करत असतात, तुम्हाला मजबूत बनवत असतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जर एका पाठोपाठ एक संकटे जर येत असतील तर तुम्हाला तुमचे नशीब बदलवायचे आहे ही ती सूचना असते. तेव्हा स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून न थांबता, न डगमगता, धिटाने, संयमाने, प्रेमाने त्या अडचणींचे, त्या संकटांचे तुम्ही स्वागत करा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या अडचणींकडे, तुमच्या संकटांकडे एखाद्या देवदूताप्रमाणे, तुमच्या भल्यासाठी आलेल्या एखाद्या मित्राप्रमाणे तुम्हाला झोपेतून जागे करून एक नवीन आयुष्याची प्रेरणा देण्यासाठी आलेले हा देवाचा आशीर्वाद समजून प्रेमाने ज्यावेळेस तुम्ही त्या संकटांना, त्या अडचणींना पाहाल तेव्हा त्या संकटांचा, त्या अडचणींचा तुम्हाला राग येणार नाही, दुःख होणार नाही, त्यांची भीती तुम्हाला वाटणार नाही. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस. तुझ्या आयुष्यात खूप चांगले मोठे असे परिवर्तन आणण्यासाठीच काही गोष्टी तुला समजवण्यासाठी, आपले कोण आणि परके कोण हे तुला दाखवण्यासाठी ही संकटे तुझ्या आयुष्यात आलेली आहेत. त्यामुळे तू घाबरू नकोस. तू एकटा नाहीस. ही तुझी आई तुला कधीच एकटे सोडणार नाही. नेहमी प्रत्येक गोष्टीत तुला आम्ही मार्ग दाखवत राहू, तुझे रक्षण करत राहू. तू काळजी करू नकोस. फक्त तुझा विश्वास तू डगमगू देऊ नकोस.
आता सर्व काही तुझ्या आयुष्यात चांगलेच होणार आहे, यावर विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते कोणत्या ना कोणत्या कारणासाठीच घडत असते. त्यामुळे कधीच तुमच्या देवावरचा विश्वास तुम्ही कधीच डगमगू देऊ नका. दुःख आले तर माझ्या देवाची ती इच्छा आहे आणि सुख आले तर माझ्या देवाची कृपा आहे असे म्हणून जो पुढे पुढे आनंदाने समाधानाने चालत राहतो त्याला त्याच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. जो त्याच्या देवाच्या इच्छेत इच्छा मानून चालतो त्याच्या पाठीशी त्याचा देव नेहमी असतो आणि ज्याच्या पाठीशी त्याचा देव नेहमी उभा असतो त्याला कधीच काहीही कमी पडत नाही. बाळांनो, संकटाच्या काळातच आपले कोण आणि परके कोण हे समजत असते. जे खरेच तुमचे आहेत, तुमच्या जीवाभावाचे आहेत, तेच तुमच्या संकटाच्या काळात तुमच्यासोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे राहतील. आणि जे खोटे आहेत, बनावटी मुखवटे घालून तुम्हाला फसवत आहेत, ते तुम्हाला सोडून निघून जातील, तुमची साथ ते देणार नाहीत. बाळा, जे तुला एकटे सोडून निघून गेलेले आहे ते कधीच तुझे नव्हते. ते फक्त तुझा त्यांच्या स्वार्थासाठी वापर करून घेत होते आणि ते स्वतःहून तुझ्या आयुष्यातून निघून गेलेले नाही, तर आम्ही स्वतः तुझ्यापासून त्यांना दूर केलेले आहे. त्यांना तुझ्या आयुष्यातून आम्ही दूर काढून फेकलेले आहे, कारण ते लोक तुझ्या आयुष्याला लागलेली कीड होते, वाळवी होते आणि ती वाळवी हळूहळू तुला संपवत चाललेली होती. म्हणून त्या व्यक्तींना आम्ही तुझ्यापासून दूर केलेले आहे. बाळा, कोणामुळे कोणाचेही काहीही अडत नसते. अशा स्वार्थी लोकांमुळे स्वतःचे नुकसान करून घेण्यापेक्षा जे तुमचे दिवस आहेत ते सुखाने, समाधानाने आणि आनंदाने जगा.
कारण हा मनुष्य जन्म पुन्हा मिळत नाही. तो अशा लोकांसाठी वाया घालवू नका. तुम्हालाही आनंदाने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे हे लक्षात ठेवा. आणि बाळा, कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत. तुझे रक्षण आम्ही सदैव करणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. तू भिवू नकोस आणि कोणतीही काळजी करू नकोस. आम्ही तुझे रक्षण सदैव करणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.